नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. सिद्धी सृष्टी एज्युकेअर फाउंडेशन संस्था गरीब गरजवंत मुलांना मदतीचा हात पुढे करत असते. यावेळी तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सिद्धी सृष्टी एज्युकेशन फाउंडेशनतर्फे विद्यार्थ्यांसाठी सुवर्णप्राशन अमृत आणि health checkup camp J P high school Malad येथे आयोजित करण्यात आला. येथील शाळेतील बऱ्याच विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे. सदर कार्यक्रमात दीर्घायु क्लिनिक, गोराई, बोरिवली पश्चिम येथील डॉक्टर गौरी सरवाणकर यांनी शाळेतील विद्यार्थी, पालक व शिक्षिका यांना सुवर्णप्राशन अमृत ड्रॉप ही एक प्राचीन आयुर्वेदिक चिकित्सा पद्धत असून यामध्ये मुलांची प्रतिकार क्षमता, बुद्धी, एकाग्रता यासाठी किती उपयुक्त आहे याबद्दल विशेष मार्गदर्शन केले. पालकांनी मुलांची कशा प्रकारे काळजी घ्यावी, तसेच विद्यार्थ्यांचे प्राथमिक हेल्थ चेकअप करून विद्यार्थ्यांचे स्वास्थ्य, वजन, उंची तसेच शारीरिक समस्या जाणून घेऊन त्यावर उपाय सांगण्यात आले. त्यावर त्यांची कशा प्रकारे काळजी घेण्यात यावी यावर मार्गदर्शन करण्यात आले.
अब हम अपने बच्चों को क्या दे रहे हैं? कुरकुरे, वेफर्स, बिस्किट दे रहे हैं. क्या उसमें न्यूट्रिएंट वैल्यूज है? न्यूट्रिएंट है, कुछ पोषक तत्व है? नहीं, बराबर. तो उनका जन उनके जो रिप्रोडक्टिव सिस्टम है, जननेंद्रिय है, वो कैसे पोषण मिलेगा उनको? मिलेगा? नहीं मिलेगा. तो अभी से ही दिमाग में ठान लो कि अपने बच्चों को क्या पोषक तत्व मिलना है, क्या देना है. तो ये जस्ट आपको डाइट पे कंट्रोल रखना है, क्या खाना है, क्या देना है उसके.
सदर कार्यक्रमात शाळेचे मुख्य प्रवर्तक राजेश जे सिंग, सौ सुनीता सिंग, मुख्याध्यापक श्री मंगल दुबे, सुपरवायझर क्रिस्टीन फर्नांडिस इत्यादी मान्यवरांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून सदर कॅम्पसाठी सहकार्य केले. त्याबद्दल फाउंडेशनच्या संस्थापिका सौ सृष्टी पेवेकर, अर्पिता कदम, सीताराम बाळू नागोटकर, दुर्गा सीताराम नागोटकर तसेच फाउंडेशनचे व्यवस्थापक आणि Anti Corruption and Crime Control क्लबचे महाराष्ट्र अध्यक्ष तसेच न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनचे संपादक श्री विद्यासागर ठाकूर यांनी सर्वांना धन्यवाद दिले. तसेच डॉक्टर गौरी सरवाणकर यांनी खूप मेहनत करून वेळात वेळ काढून विद्यार्थी व पालकवर्ग यांना हेल्थबद्दल अतिशय बहुमूल्य मार्गदर्शन केले व यापुढेही त्यांचे असे सहकार्य लाभो त्याबद्दल त्यांचे विशेष आभार मानण्यात आले.
बोल दिया ना, उसके पापा भी इसकी सुनते हैं. मारने का नहीं.
मैं मैं स्कूल जाती हूँ, नाम बोलो.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनच्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.